आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये छत्तीस ठिकाणी आपण मतदान मतदार सहाय्य केंद्र चालू करत आहोत. सतरा चौदा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आपण छत्तीस ठिकाणी मतदार सहाय्य केंद्र चालू करत आहोत. आणि उद्यापासून आपले सर्व कार्यकर्ते जसे सत्तावीस सव्वीस तारखेपर्यंत आपण ज्या पद्धतीने ग्राउंडवरती पळत होतो त्याच अनुषंगाने उद्यापासून आपण ॲक्टिव्हली याच्यामध्ये भाग घेऊन आपला एक मोठा भाऊ उभा आहे ह्या अनुषंगाने आपण इथून पुढचं कार्य करू. आणि आपण देवेंद्रजींना जो शब्द दिलाय की आपल्याला हे सीट जास्तीत जास्त मार्जिननी निवडून आणायचं आहे, त्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. आणि मी तुम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो की येणारा हा विजय शंभर टक्के आता आपलाच आहे. आणि उमा तुम्हाला उद्यापासून याच्यामध्ये फरक जो दिसेल वातावरणामध्ये हा नक्कीच दिसेल तुम्हाला. आमची म्हणजे action speak louder than work, त्या पद्धतीने आमची लोकं उद्यापासून ज्या पद्धतीने कामं करतील, कॉर्नर मिटिंग्स घेतील, त्या अनुषंगाने एक वातावरण तयार करून आम्ही सर्वजण आपल्याबरोबर राहू अशी मी आपणास ग्वाही देतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो, मेरे पिताजी जिस राह चले थे, मेरे पिताजी जिस राह चले थे, यही वो डगर है, ये जगह नहीं जिगर है, नाम शिवाजी नगर है. देवेंद्र जी ने कहा था सिद्धार्थ में भी वही जज्बा है, सिद्धार्थ में भी वही बात है, और इसीलिए सनी निम्हण सोमेश्वर फाउंडेशन दिल से आपके साथ है. Thank you.
Ticket काय सनीला भेटलं नाही. भेटले नसल्यामुळे सनीने म्हणले, काका आपल्याला काय तिकीट भेटलेलं नाही आहे. मी म्हणलं पुढं काय करायचं काका, आपण थोडं विचार करून मी तुम्हाला सांगतो. मग सनीचा फोन आला, मला म्हणला अनिल आपल्याला सिद्धार्थ दादांचं काम करायचं आहे. म्हणलं काका आमच्या प्रभागामध्ये काय अडचणी आहेत म्हणलं. नाही म्हणजे ते पुढं आपलं सॉल्व्ह करतात. आता ताई पण म्हणाले की आमच्या प्रभागामध्ये खूप कामं राहिलेली आहेत. तर ताई तुम्हाला पण आम्ही सांगतो, दादांशी आम्ही हक्काने सांगू, दादा त्यांचे काही कामं असतील तुम्ही वैयक्तिक लक्ष देऊन त्यांचे कामं करा. आधी तर बसलेले सर्व आता तुमच्या तुमच्याकडनं अपेक्षेने बघतात की सिद्धार्थ दादा आमचे कामं करतील. सिद्धार्थ दादाशी माझंही बोलणं झालेलं आहे, तुमचे काय काही कामं असतील झाले नसतील तर तुम्ही सनी दादाला सांगू शकता, सनी दादा सिद्धार्थ दादाला सांगू शकतील, याच्या पुढे तुमचं काम करतील असा त्यांनी मलाही शब्द दिलेला आहे. आणि आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणून त्यांना विजय करू असं मी अपेक्षा करतो तुमच्या सर्वांकडनं. आणि सनी दादा त्यांना संपूर्ण मनापासून पाठिंबा देतील याचा मी तुम्हाला शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.